आज आपण नाश्त्याचा प्रकार पाहणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारे आप्पे आज एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये इन्स्टंट आप्पे कसे करायचे तेच पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया रेसिपीला वेळ न घालवता. तर इथे एक वाटी आपण रवा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर आपण हे घरचं दही आहे ते साधारण आपल्याला एक छोटी वाटी लागणार आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे आप्पे तयार होतात, जास्त वेळ लागत नाही आणि खायलाही तितकंच टेस्टी असे हे आप्पे लागतात. तुम्ही सॉससोबत, चटणीसोबत, कशासोबतही आप्पे हे खाऊ शकता. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. तर साधारण एक मोठी वाटी इथं मी रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जाड बारीक कुठलाही रवा असेल तर तो तुम्ही हा वापरू शकता. तर आता एक बाउल घेऊया आपण, त्या बाउलमध्ये हा एक वाटी रवा घेऊया आपण काढून. आणि आपले जे घरचं दही आहे त्या साधारण एक छोटी वाटी आपल्याला इथं लागणार आहे. मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे, अजिबात रेसिपी चुकणार नाही. तर ते दही आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि छान दही त्याच्यामध्ये ना छान प्रकारे आपण मिक्स करून घेऊया. आधी आपण पूर्ण रवा ना दह्यामध्येच मिक्स करून घ्यायचा आहे, नंतर आपण पाण्याचा वापर करणार आहे. दहा मिनिटासाठी आपल्याला हे बॅटर असं साईडला ठेवून द्यायचं आहे मिक्स करून. सगळ्या दह्यामध्ये आधी आपण रवा छान प्रकारे कोट करून घेऊया. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात, अगदी साधी सोपी रेसिपी आहे. अगदी दहा मिनिटात घाईच्या वेळामध्ये तुम्ही ही रेसिपी नक्कीच करून बघू शकता. खायला तितकीच टेस्टी लागते. ज्या वाटीने आपण दही घेतलं होतं त्याच एक वाटी पाणी घेऊन आपण ना ते पाणी त्यात टाकून मिक्स करून घेऊया छान प्रकारे. गाठी ज्या झालेल्या आहेत ना त्या गाठी आपण सगळ्या फोडून घेऊया आणि सॉफ्ट असं बॅटर इथं बघा तयार करून घेऊया. पूर्ण आपण ते एक वाटी पाणी इथं टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आणि छान प्रकारे मिक्स केलेलं आहे. आता दहा मिनिटासाठी हे बॅटर असंच ठेवून घेऊया. दहा मिनिटं झालेली आहेत बघा, बॅटर आपलं इथं छान प्रकारे फुललेलं आहे. रव्याने सगळं पाणी ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. एकदा छान प्रकारे मिक्स करून घेऊया. थोडं पाणी आपल्याला आणखी लागणार आहे कारण का बॅटर आपलं खूप घट्ट झालेलं आहे. साधारण अर्धी वाटी मी इथं पाणी पुन्हा वापरलेलं आहे. आता छान प्रकारे आपण ना बॅटर याचं तयार करून घेऊया मिक्स करून. मी चमच्याच्या साहाय्याने करते, तुमच्याकडे मिक्सर असेल तर मिक्सरच्या साहाय्याने तुम्ही करू शकता. फक्त गाठी त्यात होऊन द्यायच्या नाहीये जराही आपल्याला. छान आता आपण मिक्स करून घेतलेला आहे बघा, अशा पद्धतीने आपल्याला बॅटर इथं हवा आहे. आता आपण मीठ टाकून घेऊया, चवीप्रमाणे आपण मीठ ह्यात वापरणार आहे. मीठ आपण जराही आधी वापरलेलं नाहीये. ह्याच्यामध्ये सोडा, इनो आपण काहीही वापरणार नाहीये. दही आपण आंबट वापरलेलं असल्यामुळं आपल्याला इथं काही वापरायची दुसरी गरज नाहीये. चवीप्रमाणे इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ छान प्रकारे आपण मिक्स करून घेऊया, एकजीव झालं पाहिजे. आता काही आपण भाज्या त्याच्यामध्ये ॲड करणार आहे, जसं की मी कॉर्न टाकणार आहे, त्याचबरोबर एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टमाटा आणि कढीपत्ता आपण फोडणी करणारा त्यात टाकणार आहोत.
तुमच्या मुलांना जर वाटाणा वगैरे आवडत असेल ना तर तुम्ही तोही याच्यामध्ये टाकू शकता. मुलांसाठी करतोय त्यामुळे जितकी पौष्टिक करता येईल तितके आपण करूया. तिखट आवडत असेल तर तुम्ही चिली फ्लेक्स किंवा हिरवी मिरची इथं वापरू शकता. मी माझ्या मुलींसाठी करते त्यामुळे तिखट इथं अजिबात वापरलेलं नाही आहे. छान प्रकारे मिक्स करून घेऊया. कलरफुल दिसत आहे की नाही आता. ह्यातच थोडंसं आणखी पाणी टाकून ना तुम्ही ह्याचे आप्पे किंवा डोसेही करू शकता. अगदी छान लागतात खायला. एक तडका करून घेऊया. तडक्या पॅनमध्ये एक चमचा तेल मी कडकडीत गरम करून घेतलेला आहे. त्यातच आता एक चमचा मोहरी टाकून घेऊया. तेल छान प्रकारे तापून घ्यायचं आहे कडकडीत. एक चमचा मोहरी व अर्धा चमचा आपण इथं जिरे टाकून घेऊया. जिरे मोहरी छान प्रकारे आपण फुलून घ्यायचे आहे. छान प्रकारे फुलला आहे. आता त्यात आपण कढीपत्ता टाकून घेऊया खूप सारा आणि हा तडका आपण त्या बॅटरमध्ये टाकून घेऊया. अशा पद्धतीने तडका दिला ना की आप्पे आपले आणखीन छान लागतात खायला. तर अशा पद्धतीने मी एकदा नक्की करून बघा. छान प्रकारे मिक्स करून घेऊया, पूर्ण एकजीव करून घेऊया आता तडका वगैरे. मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. साईडला गॅसवर मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे. थोडं थोडं तेल आपण त्याच्यामध्ये सोडून घेतलेलं आहे सगळीकडून. तेल थोडंसं गरम झालं की आपण आता आप्पे सोडून घेऊया. एकसारखे आपण सगळे आप्पे आता ह्याच्यामध्ये एक एक करून सोडून घेऊया छान प्रकारे. अशा पद्धतीने छान असे आप्पे आता आपले इथे तयार होईल. तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा सॉससोबत हे आप्पे एन्जॉय करू शकता. अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होती ही रेसिपी. एक एक करून मी आता सगळे आप्पे इथे सोडून घेत आहे छान प्रकारे. खोबऱ्याची चटणी आपण आधीच अपलोड केलेली आहे आपल्या चॅनलवर, तर तुम्ही तीही जाऊन बघू शकता. पूर्ण पा भांड्यामध्ये आता आप्पे आपण सोडून घेतलेले आहे. आता पाच दहा मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून घेऊया. दहा मिनिटं झालेले आहेत. आप्पे आपण आता पलटून घेऊया एक एक करून सगळे. चमच्याच्या साहाय्याने मी एक एक करून आप्पे असे पलटून घेते. एकदाच तेल सोडायचं आपल्याला, पुन्हा पुन्हा तेल सोडायचं नाहीये. किती छान असा कलर आलेला आहे आपल्याला, गोल्डन ब्राऊन असा कलर आपल्या मस्त आप्पेला आलेला आहे. पाच मिनिटं आपण आता दुसऱ्या साईडने शेकून घेऊया हे आप्पे. तर असे आप्पे आपले इथं तयार झालेले आहे. दिसतानाही किती टेम्पटिंग दिसत आहे तुम्ही पाहू शकता. छान असे फुललेले आहेत आपले आप्पे इथे तुम्ही पाहू शकता. मी काढून घेते आता सगळे आप्पे ह्याच्यात. तर अशा पद्धतीने आपले आप्पे तयार झालेले आहे. तर आजची रेसिपी तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. मी सॉससोबत सर्व केलेले आहे, तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबतही खाऊ शकता.
तर छान असे आप्पे आपले तयार झालेले आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी Subscribe करायला मात्र विसरू नका आणि साईडचं बेल आयकॉन बटनही दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर छान प्रकारे आपले आप्पे तयार झालेले आहे. एक तोडून दाखवते मी तुम्हाला इथं आप्पा किती स्पंजी असा आपला तयार झालेला आहे, कलरफुल दिसत आहे आतून, खायला तितकेच टेस्टी असे आप्पे तयार होतात आपले. तर एकदा आजची रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.